पाथरवाडी येथील आदिवासी समाजाच्या संघर्षाला यश. आज 17 मे 2024 रोजी माननीय मुख्याधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांनी पाथरवाडी या गावामध्ये जी विहीर होणार होती त्या विहीर संदर्भात जो प्रश्न निर्माण झाला होता त्याबद्दल सुनावणी ठेवली होती. या सुनावणी अंती सीओ साहेबांनी पाथरवाडीमध्ये जी विहीर होणार होती त्या प्रस्तावाला स्थगिती दिली व यापुढे त्या क्षेत्रात काम बंद करण्याचे आदेश दिले आणि प्रशासनाला दोन प्रस्ताव तयार करण्यासंदर्भात सूचना दिल्या. त्यामध्ये जामनाला प्रकल्पावरून एक प्रस्ताव आणि दुसरा असा प्रस्ताव शिळोणा गाव परिसरामध्ये दुसरा स्रोत मिळतो का, मिळाला तर तो एक प्रस्ताव, असे दोन प्रस्ताव शासनाला पाठवायचे आहेत. शासन या दोन पैकी जो प्रस्ताव मंजूर करेल तिथे शिळोणा ग्रामपंचायतसाठी जल जीवन मिशनची विहीर होणार आहे. आज रोजी पाथरवाडी ग्रामस्थांच्या लढ्याला जवळपास 99% यश मिळालेले आहे. यदा कदाचित शासनाने नवीन दोन्ही प्रस्ताव नामंजूर केले आणि स्थगिती उठवून परत पाथरवाडीमध्ये विहीर करण्यास मान्यता दिली तर पुन्हा पाथरवाडी ग्रामस्थ याच्यापेक्षा मोठे आणि उग्र स्वरूपाचे आंदोलन उभारेल, ही प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी. आजच्या स्थगिती निर्णयामुळे उद्या 18 मे 2024 रोजी वंचित बहुजन आघाडी, विविध आदिवासी सामाजिक संघटना व पाथरवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने पाथरवाडी ते मुंबई जो पायदळ मार्च निघणार होता त्याला स्थगित करण्यात आले आहे. सदर सुनावणीला पाथरवाडी ग्रामस्थ, शिळोणा ग्रामस्थ, विविध आदिवासी सामाजिक संघटना पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडी जिल्हा व तालुका पदाधिकारी, गोरसेना तालुका पदाधिकारी हजर होते.
नमस्कार, मी बुद्धरत्न पुंडलिक भालेराव, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष पुसद. आज यवतमाळ जिल्हा परिषद कार्यालयावर आम्ही पाथरवाडीवासी आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते इथं उपस्थित आहोत. कारण आहे की पाथरवाडी आणि शिळोणा गावामध्ये जो पाण्यासंदर्भात जो प्रकरण चालू होतं त्यासाठी 2 दिवस आमरण उपोषणसुद्धा झालं आणि आमरण उपोषण याच बेसवर सोडवण्यात आलं की दिनांक 17/5/2024 रोजी जिल्हा परिषद सीओ साहेबाच्या अंडरमध्ये एक समिती गठीत करून त्यावर सुनावणी करण्यात येणार असं आश्वासन दिल्यामुळं ते उपोषण थांबवण्यात आलं होतं. तर आज दिनांक 17/5/2024 रोजी पाथरवाडीवासी आणि शिळोणावासी जिल्हा परिषद कार्यालयावर आम्ही उपस्थित आहोत. आज सुनावणी झालेली आहे आणि त्या सुनावणीमध्ये जिल्हा परिषद सीओ साहेब यांनी पाथरवाडीमधून जो पाण्याची विहीर घेण्यात येत आहे शिळोण्यासाठी त्या कार्यास स्थगिती आणलेली आहे. त्याचबरोबर शिळोणावासियांना दुसरा कुठला सोर्स पाण्याचा उपलब्ध होऊ शकते का असा एक प्रस्ताव तयार करणे आणि दुसरा प्रस्ताव म्हणजे जामनाला ना प्रकल्पावरून जी की पाथरवाडीवासियांची मागणी होती की जामनालावरूनच शिळोणावासियांना पाणी देण्यात यावे, त्याच अनुषंगाने असे दोन्ही प्रस्ताव राज्य शासनाला सीओ साहेबांनी पाठवावे असे आपल्या यांना आदेश दिलेले आहेत.
तोपर्यंत पाथरवाडीपासून जे विहीर होणार होती, जे पाणी शिळोण्याला मिळणार होतं, त्यासाठी मात्र स्थगिती आलेली आहे. मग आज वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते तसेच पाथरवाडीमधील गोरसेनेचे कार्यकर्ते आणि पाथरवाडीवासी या तिन्ही लोकांचा आम्ही इथे विजय झाला असे मानतो. कारण की शिळोण्याला जे पाणी जाणार होतं त्याला स्थगिती आलेली आहे. तेच पाणी दुसऱ्या सोर्समधून उपलब्ध करून देण्यात येणार आहे किंवा जामनाल्यावरून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे संविधानिक मार्गाने जे दिनांक 18/5/2024 रोजी आम्ही जे भूमिका घेतली होती की पाथरवाडीवासियांच्या विरोधामध्ये जर निर्णय गेला तर आम्ही मुख्यमंत्र्यांना साथ मागण्यासाठी दिनांक 18/5/2024 पासून पाथरवाडीपासून ते मुंबईपर्यंत पैदल जाणार आहोत. तर या पदयात्रेला आता आम्ही स्थगिती दिलेली आहे. अशा आता आम्ही वंचित बहुजन आघाडी आणि पाथरवाडीवासी गोरसेना वतीच्या वतीने आम्ही हे जाहीर करतो की त्या निर्णयाला आम्ही स्थगिती दिलेली आहे. जो निर्णय सीओ साहेबांनी दिलेला आहे, जो दोन प्रस्ताव शासनाकडे पाठवणार आहेत, या दोन प्रस्तावापैकी एक प्रस्ताव जर मंजूर झाला तर शिळोण्यालाही पाणी मिळेल आणि पाथरवाडीलाही पाणी मिळेल. जर का या दोन प्रस्तावा व्यतिरिक्त जो जुना प्रस्ताव होता पाथरवाडीमधूनच पाणी द्यायचा, तोच जर शासनाने कायम ठेवला तर वंचित बहुजन आघाडी, आदिवासी समाज, पाथरवाडीवासी आणि गोरसेनेचा हा जो लढा आहे हा मात्र कंटिन्यूस राहणार आहे. आम्ही याहीपेक्षा ताकदीनं या लढ्याला उभं करणार आहोत. पण सध्या स्थितीमध्ये मुंबईला जाण्याचा जो उद्या दिनांक 18/5/2024चा जो निर्णय होता तो थांबवण्यात आलेला आहे. आम्ही इथं संविधानाची जीत झालेली आहे असे मानतो. जय भीम.